तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गंगोतीकरांचा मल्हार थोड्या दिवसापूर्वी आपण दोन मुलाखत घेतलेली त्याच्या की बघा, गरिबाच्या दावणीचा बैल आणि विक्रमी किंमत आली त्याला. किती किमतीला विकला
एकतीस लाख रुपये.
मित्रांनो? एकतीस लाख रुपयाला विकला. बरं, आता एवढा पळत होता, एवढा नावात आणलं होतं, विकायचं कारण?
विकायचं कारण तसं पायराच.
पायरा काय अडचण येते पायऱ्याच्या?
काय तशी म्हणजे मोठी लोक आपला किती जरी पळाला का नाही पायरा देतच नाही ते.
हम्म हम्म म्हणजे पायरा देत नाही ते मोठी लोक, म्हणजे काय काय विषय? नावामुळं बैल पळतोय.
बैल पळतोय की पण आता त्यांच्या मनातलं काय आपण तर काय सांगणार नेमकं.
हम्म
पण आपला आपला बैल जर पळतोय तेवढा त्यांचा बैल पळाला तर कोणाच्या संग बी घालते ती.
हम्म
आम्ही बी लय जणाला मागितलं पण बघू पुढच्याला, पुढच्या मैदानाला हे असंच विषय.
हम्म
मग आम्ही पण लय मोठ्याची बैल मग घालायचा विषय डोक्यात कमी केला.
हम्म
आपली दोन नंबरची मिळते तशी
पण दोन वेळा मुला- मुलाखत घेतली अगोदर, त्याचा फायदा झाला आपल्याला.
हम्म हम्म
असं बैल जर थोडा चर्चेत आला आपला ना, मुलाखत गेल्या घेण्यामुळे
हम्म त्याला पैरे भेटत होतो, दोन नंबर मधलं तर भेटत होतो, म्हणजे अंधारातलीच बैल भेटली त्याला.
तर भेटत होतं बैल. अंधारातले बैल भेटले, अंधारातले बैल घेऊनच आपण नंबर केले.
बघा मित्रांनो, अंधारातली बैल घेऊन तिला नंबर केलं म्हणजे, आणि त्यामुळे तर त्याला किती मैदानात ती बघत होते हो शेट, किती कुठ त्यांचं नाव काय, कोणी घेतला?
संतोष शेठ अं, निकम
हम्म
त्यांनी घेतला. ते नागवाच्या मैदानापासून ते आपला खोंड बघते प्रत्येक मैदान.
नागोबाच्या नाही ह्याच्या मैदानापासून, आंबोड्याच्या पहिल्या मैदानापासून ते
हम्म आंबोडीच्या मैदानापासून
हा
सहा सात मैदान ते मागं बघत
बघत होते कोण, म्हणजे अंधारातला एक खेर आहे की बाबा हा, म्हणजे काय, आणि तो नामांकित बैलाच्या कुठल्या पायऱ्यात नसायचा पण.
बघत होते.
नाही ना, मानकी पायऱ्यात आपण पळालोच नाही बा
नामागेत नाही.
हम्म बरं, आता तुम्हाला म्हणजे बघा आज एकतीस लाखाला घेतली म्हणजे मित्रांनो त्या खोंडात काहीतरी धमक असल्याशिवाय घेतला असेल का?
कुठल्याच.
म्हणजे कसं होतं, जर सर्वसामान्याच्या बैलांना हे अडचण होती, म्हणजे त्यानं पळायचं एकट्याच्या जीवा पळून त्यानं इकायचं म्हणलं तर त्यानं एकट्याच्या जीवा पळाला म्हणून त्याला घेतला. आता तीच जर खोंड मोठ्याच्या मोठ्याकडे गेला किंवा चांगल्या ज्यांच्याकडे नियोजन होतंय किंवा पैर चांगलं होत होतं मोठ्या माणसाकडे, तर किती लाखाला जाईल? तुम्ही काय म्हणताय, तुम्ही अजून काय सांगताल?
लाखाचा विषय नाही, पण ऐकणारच नाही माणूस.
हम्म म्हणजे
म्हणजे तेवढा टॉपमध्ये पळल, एक एकायची कोणाचीच इच्छा नाही होणार.
लय टॉप मध्ये पळणार.
आपण एक आपल्या परिस्थिती पैर होत नाही तर म्हणजे परिस्थितीत काय बी केलं असतं शेवटी पायरा होत नाही.
हम्म
एवढी वस्तू चांगली असून आपला बैल असं झालं की एखाद्या बैलाला कमी पळायला आजपर्यंत झालंच नाही.
हम्म खालनं वरपर्यंत तेवढंच पळतंय.
हा, म्हणजे आपल्या बैलाला जर एखाद्या बैलानं ओढलं असतं तर आपण म्हटलं असतो ना आपला बैल कमी पळतोय.
हम्म
तसं एकही मैदान नाही की बाबा आपला बैल एखाद्या जागेवर कमी पडलाय.
चर्चेत काय येत नव्हता बरं इतका, म्हणजे बैल एवढा चांगला होता पण चर्चेत कमी येत नव्हता.
नाही, चर्चेत होता बैल लय,
चेत चेत बैल होता.
हम्म
बैल चर्चेत लय होता.
हम्म
पण अं, पैराला कसं आम्ही आम्ही काय सगळ्या बैलवाल्याला नाही विचारलं बरं का मोठ्या, दोघा तिघाला विचारलं, पण असं वाटायचं की हे दोघं अशी म्हणले तर मी तिसरा बी तसाच म्हणणार आहे ना.
हम्म हम्म
त्यामुळे आमच्या बी डोक्यात काय होतं, दोन नंबर मधलेच घालून आपण
अं, मोठ्याला ठोकायचं.
हा हे डोक्यात होतं आमच्या.
हम्म.
आपण नागवा सुद्धा बाहेरच पळालो उजवीन तिथं.
म्हणजे
नाही बाहेर ना आपले लय मैदान झाले,
आ, सांगोल्याला पळालो बाहेरनं, एवढ्या पब्लिकातच आपण गट काढलाय सांगोल्याला
हम्म.
गट
तिथं.
बरं, आता महाराष्ट्रात अनेक बैल आहेत बघा,
काढून शेमीला बाहेर
हा,
महाराष्ट्रात अनेक बैल आहेत, पण कडने पळणारे बैल थोडीच आहेत, पण ही दुई खांदी कडने पळत.
थोडीच आहे ते. दोय दोय खांदे कडने ठाम पब्लिकचं बेताडच आहे.
हम्म. म्हणजे पब्लिकला बिनजोडला पण खेळू शकतो, बिनजोड पण खेळू शकतो, म्हणजे एवढी धमक आहे त्या बैलात.
हो, बेंजोला सुद्धा खेळू शकतो. धमाका त्यात.
मित्रांनो सेम सोना सोन्यासारखा दिसत होता, म्हणजे म्हणजे अनेक आपण एक व्हिडिओ पण बनवला, सेम सोन्यासारखा दिसणारा गंगोतीकराचा मल्हार. तर सोन्यासारखा दिसायला आणि तसाच तो पुढे पळ पळेल काय वाटते सोन्यासारखं दिसाय बस सोन्यासारखाच.
सोन्यासारखाच पळणार, दिसाय सोन्यासारखा पळ पण सोन्याचं म्हणजे सोन्यासारखाच पळणार, टिकून पळणार आणि त्या गतीने.
हम्म. हम्म.
तशी बिनजोडवाल्याची लय मागणी होती आपल्याला मुंबईवाल्यांची, पण आपण कसं नाही डेअरिंग केलं मुंबईला उतरायचा बैल.
हम्म. हम्म.
सव्वीस जानेवारीला आपल्याला आता तो उतरामध्ये बैल मुंबईला,
मुंबई <clears throat>
हम्म.
आपण नाही उतरला.
म्हणजे मुंबईला एक आपलं आपली परिस्थिती आधी अशी आहे, परत काय अडचण आली काय झालं
हा, अशी नाही ते बरोबर.
नाही अडचण काय होतं मुंबईत, मुंबईत जर एखादाच बैल असेल तर ते त्याच बैलाच्या गळ्यात एकच साईड पळावं लागतं.
म्हणजे लोक नाही नाही हम्म. हम्म. बर.
मग ह्या खांदी पळतो तर त्याच खांदी एक सीझन मग त्याच खांदी पळायला लागतं मुंबईत.
हम्म.
ती खांदा बदलायचं डेअरिंग करत नाही ती शर्ट बऱ्यापैकी बिनजोडला.
बर बर बदलून हाणत नाही ते त्याच खांद्यावर फिक्स.
हा त्याच खांद्या आणते ते. आपल्याकडे कसं होतं, आपण गटाला डावीनं पळालो, रेशमीला उजवीनं पळतो, जशी फिरल तशी.
हम्म.
ही एक साईड धरली का त्यांचा आकाश आणि एका साईडवर चालतो.
तुम्ही बैल घालताना आतलीच घालायचा.
हो, बैल घालता आत न घालायचं
हो आतली आतली आतलीच.
म्हणजे अं, बघा मित्रांनो, ह्या साईडनं आला की ह्या साईडला झोपायचं, कडे येईल त्या साईडला ह्याला कडेला घालायचा. म्हणजे हा भेटलाच नाही म्हणजे.
आम्हाला बाहेरचा बैलच नाही भेटला.
आणि तुम्हाला जास्त म्हणजे चर्चेतला बैल जर बाहेरचा बाहेरचा बैल म्हणला तर त्याला बाहेर बाहेरच्या बैलाला किंमत लई
किंमत.
हो
किंमत असल्यामुळं पैर होत नाही बाहेरचं. तुम्ही बाहेर हाणायचं डेअरिंग पहिल्यापासूनच केलंय का शिकवलं ना त्याला?
पहिल्यापासून पहिल्या दिवशी मैदानात नेलेल्यापासून बाहेर पळायचं डेअरिंग आहे त्याचं.
नाही, पहिल्यापासूनच
हम्म.
शे पहिल्या दिवशीचा शेमी तो बाहेरनं पळालाय.
बर.
आमचं बाहेरनंच चालूच आहे.
बरं, आता एकतीस लाखाला ऐकला, किती लोक तुम्हाला म्हणली कशाला ऐकला किंवा इकाय पाहिजे होता, किती लोक आधी काय किती म्हणत होती, कशी माणसाचं म्हणणं कसं असतं?
नाही आपल्या संघ जी होती पोरं, त्या एकाही पोराला एक असं वाटत नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
शेवटी कसं सगळं ज्ञान त्या पोरांच्या डोक्यात नसतंय ना.
हम्म.
अडचणी काय त्या किंवा उद्या काय होऊ शकतं हे आपल्याला माहित होतं. त्या गोष्टीचा विचार करून आपण ते विकायचा निर्णय घेतला. तसं बैल नेताना लय डोळं भरलं होतं, पण ती
हम्म. दाखवाय नाही कसं वस्तू देताना चांगल्या मनाने,
दा
चांगल्या मनाने देऊन टाकायचं.
वस्तू देताना चांगल्या मनाने दिली पाहिजे.
म्हणजे देताना चांगलं म्हणजे त्या पुढच्या माणसात तर चांगलं होईल.
चांगलं हो.
बरं, आता घरची परिस्थिती तुमची म्हणजे ह्याचा विचार केला का, परिस्थितीचा विचार करून विकला का आपलं कसं त्याचं करिअर?
नाही, परिस्थितीचं काय बी झालं असतं बरं का,
नाही परिस्थिती
हम्म.
परिस्थिती काय आम्ही तशी बरं आहे, म्हणजे इतकं काय वाईट नाही, बरं आहे, पण पैर होत नाही तर त्या गोष्टीसाठी काय करायचं?
हम्म. हम्म. बरं, पहिलं म्हणजे त्याचं करिअर महत्वाचं आहे, करिअर त्याचं पुढं नाव करेल.
हा,
तुम्हाला काय वाटतंय हो ते आता इथनं पुढं कसं कसं दिसेल तुम्हाला म्हणजे?
तेच आता चांगल्याच पळणार तिकडे गेल्यावर अजून.
हम्म.
आता ते मोठ्याकडे गेला म्हणजे मोठ्याचं पळणार.
म्हणजे काय होतंय, मोठी लोक भले जरी वायदी मागितली बघ तरी देऊ शकते ती,
हा.
हम्म.
आपले वायदी डेअरिंग नाही होऊ शकत तेवढं.
माझा एवढं पळतोय तरी पण वायदी मागत होती का?
तरी वायदी मागत होती माणसं.
बरं, वायदी मागून पण मग नम- म्हणजे हे डेअरिंग केलं का वायदी द्यायचं एवढं?
हो, द्यायच केलं की डेअरिंग, पण तरी बैल भेटत नव्हता आम्हाला.
नाही
हम्म.
देतोच म्हणायचे, पुढे देतो म्हणायचे.
बर, काय अडचणीत होत?
वा पायऱ्याच अडचण, बाकी काय नाही. म्हणजे भले कसं असतंय, अं, ज्यांच्याकडे मोठी बैल आहेत त्यासनी पण अनुभव आहे ना.
हम्म. हम्म.
ह्या बैलाला आज आपण पैरं दिलं, उद्या ह्योच आपल्याला ताप देणार आहे ना,
हम्म. बघा मित्रांनो, पैर द्यायचं महत्वाचा विषय असतो बघा, की पैर का देत नाही त्याचं कारण तुम्हाला सांगतो. कसं होतं माहिती आहे का, एखाद्या जर वासराला जर पैर दिलं बाबा ह्यो काय भविष्यातलं काय आहे ते त्यांना आधीच माहित असतं म्हणजे, आणि ही परत जर एक नंबर मध्ये आला तर ह्यो आपल्याला ठोकणार म्हणजे ठोकणार परत, असं
माहित आहे ना. का तर
हा, म्हणणं असतं.
काय काय म्हणणं असतं.
प्रत्येक मैदानात अं, पुसेगावमध्ये आम्ही पळालो मधनं, परत कडून बघ पळालो, तरी माझ्या अंदाजाने तरी अं, निम्म्या बैल मालकांचं ध्यान होतं ह्यो कसा पळतोय.
हम्म. हम्म. हम्म.
पण आम्हाला मला वैयक्तिक माहित होतं आपला कोण आज कमीच पळणार.
शेमेला एक नंबर फाट्यान पळालो आपण.
ग सेमीला गटाला कसं पळाला?
अं, शेमीला पळालो, गटाला मधनं पळालो,
गटात एक नंबर पळालो, मधनं पळालो
हा,
आठव्या तासावनं
आणि शेमेला एक नंबर तासान पळालो.
तिथं गाडी लागली सेमीला. बर.
डावी आणि डावीन वाजता बाहेर टाकला पब्लिक.
डावीनं पळालो.
हा, बरं, आता अं, पुढचं नियोजन कसं काय? माझं काय मत आहे माहिती आहे का, अं, जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांचं पैर होत नाही, चांगली किंमत आली तर वासरू विकलं पाहिजे का कसं ते सांगा जरा.
नाही, अं, चांगली किंमत आली तर विकायच पाहिजे.
हम्म.
का तर मला असा अनुभव आहे बरं का की चांगली पळणारी बैल बी परत जागे विजली जाते ती पायऱ्याच्या हिशोबानं.
हम्म. हम्म. हम्म.
कोणासंग पळणार मग तुम्हाला अं, दोन आणि तीन नंबराच्याच बैलात पळायला लागणार आहे. म्हणजे
दोन तीन दोन तीन नंबर मध्ये पळून पळून येणार वासरू.
येणारच की तुम्ही किती दिवस पळणार दोन तीन मध्ये?
दोन तीन नंबर मध्ये जर पाहिल्यानंतर काय अडचण येते?
अडचण म्हणजे तुम्हाला आता इतक्या गाड्या येते तर गाडीच नाही ना घावू शकत. तुम्ही गटाला राहणार आणि सेमीला घरी येणार.
बर. दुसरी एक अडचण येते की दोन तीन नंबर मध्ये पळाला की आपलं वासरू एक नंबरातलं, दोन तीन नंबर त्यालाच वाढणार वासरू नाही, पण त्या बैलाला वाढणं वाढण्यामुळे त्याची आतडी सुजायची.
हो, त्याची गती कमी येणारच ना. हो, तेच की गती कमी येणारच किंवा त्याच्यावर गाडी जाणार एक दिवस असलं उद्योग होणारच ना.
हम्म.
तुम्ही किती दिवस हातात धरून तर पळणार?
हम्म. बर बर.
तुम्ही दोन वेळा मुलाखत आमची घेतल्यामुळे आम्ही चर्चेत आलो.
हम्म.
तेव्हाच आम्हाला फोन यायला लागला, बाबा आता तुमचा खोंड आम्हाला पायऱ्याला द्या.
हम्म.
त्यामुळे आम्ही चर्चेत आलो.
म्हणजे दोन नंबरची पण बैल भेटत नव्हती पहिले.
नाही नाही, भेटतच नव्हते. आम्ही घरचीच गाडीत आणायचो मग.
हम्म. घरची गाडी, घरची घरची गाडी का ताना जाऊ?
घरचीच गाडीत आणायचो. हा.
घरची गाडीमध्ये सुरुवातीला कसं होतं, आपण जर गेलो तर कोणाला दहा हजार देणार, कोण जर गेलं तर बिगर वायद्याचा बैलच देत नाही.
हम्म. हम्म.
आणि बैल बी आमचा थोडा होता म्हणजे त्या मापात पळणारा, त्यामुळं पुन्हा घरच्या गाडीत आम्हाला फायदा झाला, आमचा बैल दोन्ही कोणी शिकला घरच्या बैलामुळे,
हम्म. हम्म. बर, म्हणजे घरच्या हे घर घरचा बैल पण दोन्ही खांदी होता आत ना, दोन्ही खांदी आतला असल्यामुळं ह्या साईडनं ह्या साईडनं म्हणजे
<clears throat> दोन्ही खांदी पण आत ना, त्यामुळे आमचा बैल दोन्ही खांदी क्लिअर बाहेरचा झाला.
हम्म. तर शिकला. मग नंतर घरचा बैल कमी पडायला लागला, नंतर काय केलं कसं?
घरचा बैल कमी पडल्यानंतर आम्ही दोन तीन वायद्या देऊन पैर केलं, गट पण नाही गावला आम्हाला.
हम्म. हम्म. पण मुलाखत घेतली त्याचा फायदा काय झाला मग?
नाही, मुलाखत घेतली त्याचा काय फायदा झाला, बैल चर्चेत राहिला आणि लोक फोन करायला लागले, याला तुमचा बैल पळतो, किंवा ज्याला घ्यायचा आहे ती चांगली एक पंचवीस तीस जण येऊन गेली असतील घरी, त्याला तुम हा व्हिडिओ बघून तुमचा कोण बघितलाय द्यायचा आहे.
हम्म. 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 म्हणजे व्हिडिओ बघून. हम्म.
आम्ही म्हणायचो आमचा द्यायचा आहे, पण बाबा असा असा द्यायचा आहे, म्हणजे ज्या त्या परिस्थितीनं आम्ही सांगत तो किंमत.
हम्म. बर बर.
एक मैदान चांगलं पडलं आमची बी आशा वाढायची नाही, पाच लाख आम्हाला वाढून येतील.
हा, जाऊ दे आपलं कसं तेवढंच.
हा, जर बैलांना चूक केली असती तर आम्हाला वाटलं असतं राहायला आपला बैल चूक करतोय आपण, पहिलंच गिरायक आहे मापात धरावं.
हा. ठीक आहे.
पण हा तसं पहिल्यांदा एक नऊ दहा अकरा लाख पर्यंत येते गिरायक सुरुवातीला.
हा, पहिल्यांदा कितीला मागितला होता? हा, बर.
तशी मागणाऱ्याने सुरुवातीपासून तीन लाखापासून मागितलेला आहे.
हम्म. आता बावीस म्हणजे बावीस लाखाला एक दिवशी मागितला होता माहिती आहे.
हा ती अं,
दुसऱ्या मुलाखतीला दुसऱ्या मुलाखत गेलता.
हम्म, दुसऱ्या मुलाखतीला.
नागोबाचं मैदान
हा,
हम्म,
झाल्यावर मागितलं होतं.
ते बावीस लाखाला मागे
बावीस लाखाला. मग नंतर परत वाढत वाढत तुम्ही नाही दिला बावीस लाखाला ना?
परत वाढ वाढत नाही दिला.
नाही.
हम्म. तुमची अपेक्षा किती होती तरी?
आम्ही पस्तीस लाख सांगितलेलं ते, पस्तीस आलं तर द्यायचं म्हटलं.
हम्म. बर, पस्तीस झालं म्हणजे एकतीस ला परत विकला तुम्ही.
हम्म, एक
जेव्हा मुलाखत आपली दो दोन नंबरची झाली त्यानंतर बरंच फोन यायला लागलं की आम्हाला धनाजी नंबर दिलाय, dhanaji pisal आम्हाला नंबर दिलाय, बै बैलवाल्यांचा फोन यायला लागलं, आम्हाला तुमचा खोंड एका मैदानाला द्या, असं तुमचं नाव सांगून ती फोन करायचे पैर पैरवाले.
हम्म. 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 पैर.
तुमच्या कॉन्टॅक्ट मधनं फोन लय आलं,
हम्म.
लय फोन आला.
हम्म.
पण जी फोन येत ते आम्हाला काय वाटायचं ह्यो बैल दोन नंबर मधलाच आहे.
हम्म. बर.
अं, जरी एखाद्या चांगल्याच आला तर
लय फोन आल्यामुळे कुठल्याला देऊन कुठल्याला नाही असं झालं.
हा,
हा म्हणजे नेमकं आम्हीच वायबल होय जायला ह्यो बैल आता चर्चेत नाही, मागल्या दोन महिन्यात चर्चेत होता.
हा.
आणि आमच्या गाड्यासनी कसं वाटायचं ह्या महिन्यात कोण चर्चेत आहे बाबा, मागल्या महिन्यात होता पण आता चर्चेत आहे का, हे हिशोबाने पहिरं बघायचो आम्ही.
हा हा. बर. मग अंधारात त्यातल्या त्यात जर चर्चेत असला व्हिडिओ दिसला बाबा ह्या मैदानातला पंधरा दिवसातला व्हिडिओ दिसला की तुम्ही त्याच्यावर पाया करायचा.
हा हा त्याच्याबरोबर करायचं.
म्हणजे पायरा एक मित्रांनो मी सांगितलं होतं ही जर कोणाला चांगला आहे तरी पण दोन नंबर दिली पैरा त्याला भेटलं, तरी पण त्यानं आज एकतीस लाखाला विकला.
दोन एक नंबरात आम्ही
आज मला सांगा त्याला जर टॉप पंधरा मधला एक जर बैल भेटला असता तर खोंड कुठे गेला असता?
खोंड एक नंबरलाच गेला, ती किंमत करता आली नसती.
म्हणजे खोंड पण तसा होता,
खोंड पण तसा होता
एक मोकळ्या मनानं बैल दिला.
नाही. आमची एकदा इच्छा होती बरं घरी रायसंग पळायची,
मोकळ्या
हम्म.
पण ती आमची इच्छा पूर्ण काय झाली नाही.
हम्म.
एकदा ती एवढी एक इच्छा होती आमची घरी रायसंग पळावी अशी इच्छा होती आमची राजाबरोबर.
राजा बरोबर. म्हणजे त्यात घडूनच नाही आलं परत.
घडून आलं नाही. बाबूला केलता एकदा फोन, बाबू देतो म्हणलेला पुढच्या मैदानाला, एका मैदानाला देतो म्हणलेला तो
घडून नाही आलं ते.
हम्म.
आपल्याला, पण त्यावर ते आपल्याला हे झालं बैलाची विक्री.
परत बैल जिंकला.
तुमचं म्हणणं होतं द्यायचं नाही बैल, बरोबर का? या, कसं होतं पण अं, काय वाटतं तुम्हाला बैल विकल्याबद्दल?
बैल केलेलाच काय वाटत नाही, बैल दिला तरी काय नाही.
हा.
फक्त आता कुठं तर आपण चर्चेत आलो होतो.
हम्म.
आपल्याला कोण अं, ह्याच्या मागणी आपल्याला कोण एवढं म्हणजे गिनत नव्हती.
हा.
आता थोडंफार आपण चर्चेत आलो होतो.
हा.
बैल आपला द्यायचा होता, द्यायचा आपण आपला विरोधच नव्हता आपल्याला. मालकाचा बी इच्छा होती बैल द्यायची, चांगले पैसे आले आणि चांगलंच पैसे करून दिलं आम्हाला बैलानं.
हा. हा.
आमचं वाईट काय झालं नाही. आभार मानतोय फक्त त्या आम्हाला तोंडवलीवाल्या बाजीवाल्यांनी एका शब्दावर बैल दिला, दोन बाऱ्या त्या बैलावर आम्ही गुलाल घेतला.
हम्म. बर, बाजीच तोंडवलीच्या.
हा, त्या बैलानं आम्हाला चर्चेत आणलं खरं.
म्हणजे म्हणजे एकच बैल चांगला भेटला तुम्हाला.
आणि आमचा ड्रायव्हर तुषार ड्रायव्हर
हा, आणि पण त्यांनी आम्ही आमच्या दुईच्या अंधारातला बैल ना
म्हणजे अंधारातला त्यांचा पण अंधारातला बैल आणि तुमचा
अंधारातला
आपला बी अंधारातला बैल, पण त्या
पण अंधारातला बैल.
अंधारातलाच बैल त्यांचा
म्हणजे हम्म.
बैलानं आपलं आम्हाला साथ दिली चांगली आणि आमच्या आपलं तिथनं पुढं समजा चर्चेचा विषय होता.
हम्म.
तुषार ड्रायव्हर, आम्ही सचिन माळवे, ऋषी ड्रायव्हर, आम्ही जी आमची टीम वर्क होती त्या समध्यान मिळून त्या बैलावर आम्ही चर्चेत आलो.
हम्म. बर बर.
तिथनं पुढं आमचं आपलं आ- अंधारातच होतं.
म्हणजे बाजी पण थोडा अंधारात आणि ही पण थोडा अंधारात, म्हणजे बैल एक नंबरातली पण अंधारातली.
बैल चांगली पळती, पण आज पत्र त्या गतीला मेळच लागत नव्हता.
हम्म.
मग ते आम्ही त्या दिवशी जुळवून आणलं आम्ही समध्याने टीम वर्कनं, आणि त्या दिवशी गाडी चांगली पळाली नागभर.
हम्म. पण अं, दोन एक दोन टॉपच्या अंधारातली जर बैल एकत्र आली तर मोठ्याला मारू शकते.
शंभर टक्के मारू शकतो.
शंभर टक्के.
हम्म.
हो, त्यावेळेस दोन नंबरची टॉपची बैल एक नंबर एकत्र येते त्यावेळेस एक नंबरची गाडी शंभर टक्के टाकू शकते.
हम्म. बघा मित्रांनो, अंधारातली बैल जर एकत्र आली कसं होतं, पण एक महत्वाची गोष्ट.
तर अंधारातल्या बैलासने लक्ष लगे बैल भेटत नाही, थोडा त्रास होतो.
हम्म. हा.
आम्हाला भरपूर त्रास झाला, पैर होऊन मोडलं तर लय त्रास झालाय आम्हाला.
ओळख पाहिजे किंवा एक अं, कुणापाशी पळतो हे माहित पाहिजे बैल, बाबा ह्या माणसापाशी बैल आहे पळ.
हा
म्हणजे ओळख झाल्यानंतर एक नंबर एकमेकाचा कॉन्टॅक्ट झाला तर शंभर टक्के शंभर टक्के एक नंबर, म्हणजे एक नंबर दोन नंबरातली बैल, म्हणजे आ- दोन अंधारातली बैल एकत्र येऊन एक नंबर करू शकतात.
हा.
एक नंबर करू शकतो.
तर मित्रांनो, असंच शेतकऱ्याला चांगला दिवस यावा होतं. आज एकतीस लाखाला इकडे ही दुसरी वासर आहे ती पण चांगल्या किमतीला विकतील परत. कसं होतं, नाव झालं की परत ओळख झाली की महत्वाचे पैरे पण.
भेटते.
हा, धन्यवाद.
पहिरं पण.